नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा सणाचे महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भारतीय परंपरामध्ये गुरुपौर्णिमा हा सण सर्वत्र मोठ्या प्रमाणात उत्साहात हा सण साजरा केला जातो. हा सण महत्त्वाचा सण आहे. प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमा हा सण आषाढ महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला हा गुरुपौर्णिमा हा सण येत असतो. हिंदू धर्मामध्ये देवाबरोबर गुरुचे स्थान मानले गेले आहे, त्यामुळे गुरुचा आशीर्वाद म्हणजे देवदेवतांचा आशीर्वाद आहे असा असे मानले जाते. या दिवशी गुरुपौर्णिमा ह्या सणाच्या दिवशी किंवा या दिवशी गुरुची आराधना केली जाते, पूजा केली जाते, गुरूंना मानवंदना केली दिली जाते. तसेच गुरुपौर्णिमा या दिवशी म्हणजे या दिवशी तिथीनुसार म्हणायचे गेले तर जे महर्षी व्यास आहेत त्यांचा जन्मदिवस तिथीनुसार या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी असतो. महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिलेला आहे, सर्वांना माहीतच आहे, किंवा अनेक शास्त्राचे दर्शन देखील महर्षी व्यास यांनी घडवलेले आहे. आज व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.